नमस्कार, मी अर्चना. आज आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. खूप झटपट होते ही भाजी, पाचच मिनिटात बनवून तयार होते. त्यासाठी इथे मी गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊ. मेथीच्या भाजीला जास्त तेल लागत नाही. हिरवी मिरची आणि लसूण मी इथे एकत्रच बारीक करून घेतलेला आहे, यामध्ये टाकून घेऊ. तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करून घेऊ शकता. हिरवी मिरची आणि लसूण छान परतून घेऊ. अर्धा चमचा हळद. मी या भाजीमध्ये जिरं टाकणार नाही, तुम्ही यामध्ये फोडणीमध्ये जिरं टाकू शकता. आणि एक जोडी मेथीची भाजी मी नीट करून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, यामध्ये टाकून घेऊ. मिक्स करू. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं शिजवून घेऊ भाजी. दोन ते तीन मिनिटं मीडियम गॅसवर मी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ. मीठ आपल्याला शेवटीच टाकायचं आहे. अगोदर जर मीठ टाकलं तर जेव्हा आपण भाजी टाकतो तेव्हा भाजी खूप दिसते आणि शिजल्यानंतर थोडीच होते. त्यामुळे जर आपण मीठ शेवटी टाकलं तर आपल्याला त्याचा अंदाज लागतो. तर मी आता गॅस बंद करते. झटपट मेथीची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही ही भाजी ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपी बरोबर. Bye bye.